सगळ्यांचं? या लवकर लवकर लाईव्हवरती. मायरा, हाय कर. हक हक हक. इथं बघ बघ, हाय कर, हाय कर, हाय कर ना. लई येडी पोरगी मायरा. पॉलिश करते काय? हाय सुरभिताई, झालं का जेवण? ए, पडशील. तुमचं झालं का? हो, माझं झालं. ए ए ए आगाव, तुमचं झालं का जेवण? अच्छा, बाकी काय स्पेशल होतं आज जेवणामध्ये? ते बघ कशी मस्ती करतीये. फटके देऊ? लय मस्ती करे मायरा. मस्ती करते का? हो, भरपूर मस्ती करते. हाय आदित्य दादा, जय भीम दादा. प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा. किती मस्ती करते, किती मस्ती करते, किती मस्ती करते. हाय प्रशांत दादा, नमस्कार दादा. Thank you so much. ए टकलू, बाय बाय. ए पोग्या, बस ना, बस ना, किती मस्ती करते. जॉनी जॉनी बोल ना बाबू. वन हॉर्स कुठे? हॉर्स, हॉर्स कुठे? हॉर्स. हाय फ्रेंड्स, झालं का जेवण सगळ्यांचं? प्लीज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. किती मस्ती चालली बघितलं का मायराची? तुम्हाला वाटत असेल मी खोटं सांगते, व्हिडिओमध्ये पण बघा.
सेवन. कसं बोलतो बघितलं का? वन, टू, बोल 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 लवकर. वन. केस धुतीये माझी बघा. <laughs> हे आगाव. हाय आरती ताई, झालं का जेवण? आ आता बघ किती मस्ती चालली आहे. अयो, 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 अयो. तू मस्ती केली ना तुला फटके. झालं का आरती ताई जेवण? का हो, किती टाइम झालाय? तो बघ, तो बघ, तो बघ. डिशूम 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 डिशूम. प्लीज पटापट पटापट कमेंट करा यार सगळ्यांनी आणि चॅनलला लाईक करा सगळ्यांनी. अय्यो, माझं पिल्लू आहे. सकाळपासून पोट दुखत आहे. ओके, औषधं घ्या मग. एक नाही का तुमच्याकडे? आहे. मिस्टरांना कामाला जायचं असतं सकाळी, ते झोपलेत म्हणून. हाय सचिन दादा. काय वजन वगैरे उचललं असेल. प्लीज सगळ्यांनी चॅनलला <laughs> प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा. आता मी काही केलं का तुला? मस्ती करते तरी सुद्धा तुला रडायला येते. हाय सचिन दादा, झालं का जेवण? तो बाबाला तो तो ये बाबा. हो. माहिती नाही. हाय दादा. गेमर. ओके, म्हणूनच.
हाय हाय, नमस्कार जय रोहिदास. नाही, जे जमतं तेच उचलते, नाही तर नाही उचलत. हो, पण तुम्ही समजू शकता ना, बाकीच्यांना पण कामाला जायचं असतं सकाळी लवकर. पुण्यावरनं. हो, झालं जेवण. प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा. दोनच लाईक झालेत. सुरभिताई कुठे गेल्या? नाही, पुण्यात. सबस्क्राईबच्या बाजूला थ्री डॉट्स आहेत, तिथे जाऊन नक्की सगळ्यांनी चॅनलला लाईक करा. मग का नाही बोलत आहे? आज मी let आली कारण की मला उद्या जायचं आहे गावाला. तर उद्या उद्या संध्याकाळी नाही तर उद्या परवा सकाळी छान छान व्हिडिओ येतील जागरण गोंधळाचे. ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला उद्याचे व्हिडिओ छान छान बघायला भेटतील. Thank you. सबस्क्राईबच्या बाजूला थ्री डॉट्स आहे, प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा. बाकी झालं का सगळ्यांचं जेवण?
पाऊस वगैरे आहे का तिकडे? हाय प्रशांत दादा, नमस्कार. मी मस्त, तुम्ही कसे आहात? प्लीज चॅनलला लाईक करा. करमाळा. पुना से बात कर रही हूँ. प्लीज यार, चॅनलला लाईक करा. हो, माहिती आहे. खूप कमी लाईक झालेत, प्लीज. मी कमेंट्सच वाचणार नाही खालचे येणारे आता, जोपर्यंत लाईक वाढत नाही, कारण की माझ्याशी एवढ्या जण गप्पा मारतात आहेत, लाईक कसे नाही वाढत आहे मग? हाय युवराज दादा, झालं का जेवण? प्लीज पटापट पटापट चॅनलला लाईक करा. हो, रोजचा असतो तुमच्या इथे. हम्म. भूताचे पिक्चर बघता वाटतं तुम्ही. नाही. असू द्या. झालं का जेवण युवराज दादा? काय होतं आज स्पेशल? प्लीज यार, सगळ्यांनी चॅनलला लाईक करा. तुमचा सपोर्ट खूप कमी दिसतोय.
हो होता, आता नाहीये. 4 वाजता, 4-5 वाजता होता. कुठे काय काय नाही. असो. भाची झोपली. Thank you so much युवराज दादा. बघा, युवराज दादाने ऐकलं, लाईक केलं, तसं प्रत्येकाने लाईक करा. काय होता आज स्पेशल मेन्यू दादा? काही नाही. अच्छा. मस्त आहे भाजी. प्लीज सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. माझे छान छान व्हिडिओज बघायला भेटतील तुम्हाला माझ्या चॅनलवर. प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आज हॉटेलमध्ये गेलो होतो. नाईस. काय आलं? येऊ द्या. काय झालं युवराज दादा?
2 मिनटं थांबा, मी आले. ओके, 2 मिनटं थांबा.
ए बुजी.
ओके. हाय, बोला. ऑफकोर्स. हाय रुद्र दादा, प्लीज चॅनलला लाईक करा. हो.
हो, ती सगळ्यांनाच आवडती. काही नाही. मुंबईला पाऊस झाला का मग? अच्छा. हो.
चला. ओके, चला बाय. उद्या बोलूया. झोपते. शुभरात्री सगळ्यांना. Good night. हाय लताताई. आता चालले होते मी झोपायला. Good night, good night. Please सगळ्यांनी चॅनलला लाईक करा. Bye bye.